छावा क्रांतीवीर सेना प्रणित शंभू नारायण ग्रुप यांच्या वतीने नाशिकचे विघ्नहर्ता आगमन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. नाशिक शहरात सर्वात मोठी 21 फुटी श्री गणेश मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असल्याचे मंडळाचे अध्यक्ष शिवा तेलंग तसेच पूजा तेलंग यांनी स्पष्ट केले. शंभू नारायण ग्रुपच्या वतीने वर्षभरात वेगवेगळ्या अशा आकर्षक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या विघ्नहर्त्याच्या मिरवणुकीप्रसंगी मा महाकाली, अघोरी पथक, नाशिक ढोल, डीजे लाईट शो हे प्रमुख आकर्षण होते. रविवारी दिनांक 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता पाथर्डी फाटा ते ज्ञानेश्वर नगर, गामणे मैदान असा या मिरवणुकीचा मार्ग होता. आगमन सोहळ्यानिमित्त रील्स फोटोग्राफी स्पर्धा ठेवण्यात आलेली असून या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 11,000 रुपयांचे रोख बक्षीस ठेवण्यात आले आहे. या स्पर्धेचा निकाल बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी जाहीर करण्यात येणार आहे. यावेळी शंभू नारायण ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ तेलंग, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बागुल, गणेश महामंडळाचे समीर शेटे, नगरसेवक संजय नवले, कपालेश्वर देवस्थानचे अध्यक्ष अक्षय कलंत्री, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, देवा पाटील, आशिष शिरे, नवनाथ शिंदे, संगीता सूर्यवंशी, किरण ढोके आदीसह मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।